C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Police अधिकारी जत तालुक्यातील अंकले गावचे. परळीत रेल्वे रुळावर आढळला पुण्यातील पोलीस निरीक्षकाचा दोन तुकडे झालेला मृतदेह, पोलीस दलात खळबळ. परळी रेल्वे स्थानकाजवळील उड्डाण पुलाखाली रेल्वे रुळावर पुणे येथील सीआयडी विभागामध्ये कार्यरत असणारे पोलीस निरीक्षक सुभाष भीमराव दुधाळ वय वर्ष बेचाळीस यांचा मृतदेह आढळून आला आहे. शनिवारी सकाळी दोन तुकडे झालेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळून आला असून यामुळे पोलिसात एकच खळबळ उडाली आहे. रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. परळी रेल्वे स्टेशन मास्तरांनी शनिवारी सकाळी सात वाजता रेल्वे रुळावर एक मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना कळवली. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक परमेश्वर सोगे, पोलीस उपनिरीक्षक साबळे, जमादार बाबासाहेब फड, राजू राठोड, सातपुते व इतर कर्मचारी घटनास्थळी भेट दिली. पोलीस आणि परळी रेल्वे स्थानकाजवळील उड्डाण पुलाखालील रेल्वे रुळावर एका व्यक्तीचा दोन तुकडे झालेला मृतदेह आढळून आला. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करून परळी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. दरम्यान मयत व्यक्तीचे नाव सुभाष भीमराव दुधाळ असल्याची माहिती रेल्वे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक परमेश्वर सोगे यांनी दिली. दुधाळ यांनी आत्महत्या केली की त्याची हत्या झाली याची माहिती मिळाली नाही. तसेच ते परळी येथे कशासाठी आले होते याचीही माहिती मिळालेली नाही. बीडमधून पुण्यात झाली होती बदली. सुभाष भीमराव दुधाळ हे पुण्यातील सीआयडी विभाग पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत होते. काही महिन्यापूर्वीच त्यांची बीड येथून पुण्यात बदली झाली होती. आता त्यांचा मृतदेह आढळून आल्याने पोलीस दलामध्ये खळबळ उडाली आहे. त्यांचा मृतदेहाजवळ एक चिठ्ठी आढळली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. सुभाष भीमराव दुधाळ हे मूळचे जत तालुक्यातील अंकले या गावचे आहेत. दुधाळ यांनी गरीब परिस्थितीमधून शिक्षण घेऊन अंकले गावातील पहिले पी एस आय झाले. त्यांची आई वडील हे शेतकरी आहेत. त्यांना एक मुलगा, एक मुलगी व एक त्यांची पत्नी, त्यांचा भाऊ, भाऊजय असा त्यांचा परिवार आहे.